Star news Marathi, नवे पाऊल नवी दिशा.
खानापूर मतदारसंघात भुकंप, भाजपला धक्क्यावर धक्के-जयंतरावांचा एक मोठा नेता विशाल पाटलांच्या बरोबर.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांचीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
खानापूर मतदारसंघात भाजपला धक्क्यावर धक्के बसत असून राष्ट्रवादीच्या एका बड्या नेत्याने विशाल पाटलांना पाठिंबा दिलाय. विशाल पाटलांना तिकीट मिळू नये म्हणून ज्यांचं नाव सर्वत्र चर्चेत आलं त्या जयंतराव पाटील यांचे विश्वासू सहकारी असणारे सुशांत देवकर यांनी अपक्ष उमेदवार विशाल पाटील यांच्या मागे उभं राहण्याचा निर्णय घेतलाय. तसेच याच पक्षातील विट्याचे युवा नेते विशाल पाटील यांच्यासह अनेक जणांनी त्यांना पाठिंबा दिलाय. त्यामुळे खानापूर मतदारसंघात विशाल पाटील यांचं पारडं जड झालंय. भाळवणी जिल्हा परिषद गटात तरी यापूर्वी असलेला काँग्रेसचा बालेकिल्ला मजबूत झालाय. नुकत्याच विशाल पाटील यांनी केलेल्या भाळवणी जिल्हा परिषद गटातील दौऱ्यानंतर हे चित्र स्पष्ट झालंय. बघूयात यावेळी काय म्हटलंय सांगोलेचे आदर्श सरपंच व राष्ट्रवादीचे नेते सुशांत देवकर यांनी.
आणि आपण सर्वांनी ज्यांना खासदार करून चार जूनला संसदेत पाठवायचं ठरवलंय असे आपल्या सगळ्यांचे स्वाभिमानी उमेदवार आदरणीय विशालदादा यांच्या प्रचारासाठी आळसंदमध्ये आपण सर्वजण या ठिकाणी भाळवणी जिल्हा परिषद गटाच्या वतीनं जमलेला आहे. वेळ बराच झालेला आहे. आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार दादा आणि व्यासपीठावर असणारे मग मम्मीच्या पासून भाळवणी जिल्हा परिषद गटातून आलेले सर्व पदाधिकारी आणि सर्व या ठिकाणी ज्यांनी ही निवडणूक हातात घेतलेली आहे ते सर्व आमचे उपस्थित मतदार बंधू, युवक मित्रांनो, खऱ्या अर्थानं माझ्या अगोदर सर्वच वक्त्यांनी आपली मनोगत व्यक्त केलेले आहे. आता खरं तर मार्गदर्शन कोणी करावं, एखाद्या नेत्यानं काय बोलावं, समजून सांगावं अशी परिस्थिती राहिलेली नाही. कारण तो आपल्या मतदारसंघामध्ये इतक्या घडामोडी घडल्या की सगळी निवडणूक आपण सगळं बघितलं, सगळी परिस्थिती बघितली आणि आपण सर्वांनी ठरवलं या ठिकाणी खरी आता वेळ आलेली आहे स्वाभिमानानं काय निर्णय घेण्याची. त्यामुळे आता या ठिकाणी सांगायला हरकत नाही, अनेक घडामोडी घडल्या, तिकीट कुणाला मिळालं, काय झालं, यापेक्षा सुद्धा सुरुवातीला आदरणीय विशाल दादा, मी सगळ्या मतदारसंघाच्या वतीनं आपलं अभिनंदन अभिनंदन करतो की आपण जो स्वाभिमानी निर्णय घेतला त्या वतीसाठी आमच्याकडून आपलं खास करून अभिनंदन. खऱ्या अर्थानं आज वसंतदादांची आठवण सर्वांना व्हावी अशा पद्धतीचा आपला निर्णय. आपण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला आज या ठिकाणी तर व्यासपीठावर येत असताना मी सांगू इच्छितो की बऱ्याच घडामोडी घडल्या. मग महाविकास आघाडी आणखीन काय झालं, उमेदवारी केली, कुणी कुणाचं काम केलं पाहिजे, नियमावली आखली गेली. आज आम्हाला सुद्धा काही बंधनं महाविकास आघाडी म्हणून असल्यासारखी परिस्थिती झाली, परंतु सर्वसामान्य जनतेच्यासाठी काम करणारा, सगळ्यांच्या स्वाभिमानासाठी काम करणारा मी एक सामान्य कार्यकर्ता आहे. आणि विशाल कदमानी मगाशी या ठिकाणी बोलून दाखवलं, आम्ही आमचा समोर बसलेला आहे, आमचा अमोल वगैरे आमचे सगळे युवक मित्र मतदारसंघामध्ये काम करणारे अनेक लोकांनी आम्ही एकत्रित बसून आमचे विशाल पाटील विट्याचे आमचे शहराध्यक्ष आम्ही सर्वांनी निर्णय घेतला की आपण जनतेच्या स्वाभिमानासाठी लढायचं आणि विशालदादांच्या बरोबर ताकदीनं राहायचं आणि मतदारसंघाच्या वतीनं आपण त्यांना लीड मिळवून द्यायचं. ही भूमिका जाहीर करण्यासाठी आज आम्ही सुरुवातीच्या सकाळच्या दौऱ्यापासून सामील झालेलो आहे. फक्त मी जाता आता तुम्हाला एवढंच सांगेन, खरं तर आता मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याला वेळ नाही, परंतु आपण बघितलं जे काय चटके सोसायचे ते आपण सोसलेले आहेत. चौदा साली काहीतरी आपल्याला अनेक घोषणा केल्या, वल्गना केल्या गेल्या, काहीतरी सांगितलं गेलं, आपली भोळी भाबडी जनता फसली आणि न भूतो न भविष्य ते असं आपण फसलो आणि कोणाच्या तरी ताब्यात देश देऊन टाकला. चौदा साली झालेली चूक सुधारण्याची वेळ परत एकोणीस ला आलेली होती, परंतु आपण थोडंसं मोठ्या मनाचं असतो, आपण म्हणलं पाच वर्षात काय जमलेलं नाही, बघू काहीतरी करूया म्हणून पुन्हा आपण फसलो आणि दहा वर्षे जे काय चटके बसलेले त्याचाच परिणाम हा आज आपल्याला दिसतोय. सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये मग कुणाच्या हाती काय लागलं नाही, शेतकरी नाराज आहे, कर्मचारी नाराज आहे, त्या ठिकाणी व्यापारी वर्ग नाराज आहे. आणि आता मगाशी आमच्या एका मित्रांनी सांगितलं ही परिस्थिती तयार झाली की आता जर आपण फसलो तर कदाचित हे मतदान करण्याची संधी पुन्हा राहील का नाही अशी परिस्थिती त्या ठिकाणी तयार झाली. संविधान धोक्यात आहे, अशा अनेक गोष्टीविषयी आपल्याला बोलता येईल. परंतु एक लक्षात घ्या, सगळ्या गोष्टीचा जर विचार केला तर आता आपला निर्णय हा योग्य निर्णय झालेला आहे. हे पुन्हा आपण फसायचं नाही असं ठरवलेलं आहे. या भाजपच्या नादाला जर आपण लागलो तर त्या ठिकाणी आपल्याला कुठल्याही पद्धतीची कुठलीही गोष्ट आपल्या सर्वसामान्य माणसासाठी राहणार नाही. खताच्या दरापासून ते शेतीच्या निर्यातीपर्यंत आपण सगळ्या गोष्टीत फसलेलो आहे. ही चूक सुधारण्याची आता आपल्याला वेळ आलेली आहे. आणि हे सगळं करत असताना भाजपचा जर या ठिकाणी पराभव करायचा असेल, भाजपच्या उमेदवाराला जर या ठिकाणी संसदेत जाऊ द्यायचं नसेल तर एकमेव पर्याय जर कोण माझ्यासारख्या कार्यकर्त्याला तुम्हाला आम्हाला जर दिसत असेल तर आपलं एकही मत वाया जाऊ न देता, त्याच्यात फूट पडू न देता, ही उग उमेदवाराची संख्या वाढवलेली आहे, वेगळ्या वेगळ्या पद्धतीचं राजकारण झालेलं आहे, ते सगळ्यांच्या आपल्या लक्षात आलेलं आहे. एकही मत वाया जाऊ न देता ते आपण विशाल दादांना त्यांच्या लिफाफा या चिन्हाला पण दिलं पाहिजे. निश्चितपणानं या ठिकाणी आपल्याला हे जे परिवर्तनाची लाट दिसत्या त्या लाटेमध्ये आपण सगळेजण त्या ठिकाणी सामील होऊया. आपण सगळ्यांना समजून सांगूया. उमेदवारांची संख्या वाढल्यामुळं ईव्हीएम ची संख्या दोन झालेली आहे. सुदैवानं म्हणजे जे सगळ्या प्रयत्नांची पराकाष्ठा करून झालं, मतदाराचं ते आपल्या उमेदवारांचं नाव खाली जाईल असं सगळे लोकांनी वल्गना केल्या, ते सापडायचंच नाही म्हणले, परंतु परमेश्वराच्या दरबारात न्याय असतो आणि परमेश्वराला सुद्धा त्याची काळजी असते. त्याचा परिणाम असा झाला की उमेदवारांची संख्या वाढल्यामुळं ईव्हीएम झाली दोन आणि जी उजव्या हाताचं दुसऱ्या नंबरची ईव्हीएम आहे त्याच्यावर विशालदादांचं चिन्ह आलं आपलं एक नंबरला. त्याच्यामुळे उजव्या हाताच्या बरोबर राहून उजव्या हातानं पहिल्या नंबरचं लिफाफ्याचं बटन दाबून आपण विशाल दादांना प्रचंड मताधिक्याने विजय करायचा आहे. विशाल दादा संसदेत जाणार आहे ह्याच्याबद्दल आता कुणाला शंका राहिलेली नाही. परंतु दादा मी एक सांगतो की दादांचं योगदान इथं सगळ्यांना माहिती आहे. मनोबापू तुम्ही बोलला तसं मान्य आहे की अनेक गोष्टी परत घडत गेल्या, परंतु दुष्काळी भागाला पाणी मिळालं पाहिजे याची सुरुवात कुणी केली असेल तर स्वर्गीय वसंतदादांनी केली. आणि आपल्या यशवंत कारखान्यावर तुम्ही म्हणताय ते बरोबर आहे, यशवंत कारखान्यावर ताकारीच्या योजनेची मंजुरी झाली, याचे अनेक जुने साक्षीदार या ठिकाणी आज सुद्धा आहेत. ही गोष्ट आपल्याला विसरून चालणार नाही. हा जो काळ्या आईला हिरवा शालू नेसला गेला त्याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये आज जे परिवर्तन झालं त्याची खरी सुरुवात स्वर्गीय वसंतदादांनी केलेली आहे. अगदी शेवटपर्यंत पुन्हा सुद्धा आपली टेंभू योजना, त्याचा मी साक्षीदार आहे की आपले केंद्रीय मंत्री प्रतीक दादा ज्या वेळेला केंद्रामध्ये राज्यमंत्री होते त्यावेळेला केंद्रीय जल आयोगाकडे त्याच्या ए I B पीच्या मान्यतेसाठी दादाने अत्यंत पराकोटीचे प्रयत्न करून या टेंभूच्या जल आयोगाच्या मान्यतेसाठी त्यांनी प्रयत्न केलेले आहे. ह्या सगळ्या गोष्टी विसरून चालणार नाही. त्यामुळे ह्या सगळ्या गोष्टीचा अभ्यास करून एकमेकाला समजून सांगून उरलेले जे पाच सहा दिवस आहे ते जनतेपर्यंत पोहोचवून आपलं मताधिक्य, आपला उमेदवार राज्यामध्ये कसा एक नंबरच्या मताधिक्याने निवडून येईल याची काळजी घेणं एवढीच आता तुमच्या आमची जबाबदारी आहे. दादा आठशे गावामध्ये आपल्याला फिरावं लागणार आहे. आजचा आपण दौरा करा आणि त्याच्यानंतर फक्त चार जून नंतर आमचा पहिला गुलाल घ्यायला आपण या. ही क्रांतीच्या भूमीतून आज आपण घोषणा केलेली आहे, त्यामुळे तुम्ही आपण निश्चिंत राहा. आम्ही सगळे हा किल्ला चांगल्या पद्धतीने लढवतो एवढंच या ठिकाणी सांगून लिफाफ्यासमोरचं बटन दाबून दादांना प्रचंड मताधिक्याने विजय करावा अशी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय माता.
Star news मराठीसाठी चंद्रकांत जाधव, विटा.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.